आज rashtrapita mahatma gandhi यांचा स्मृतिदिन. 76 वर्षापूर्वी नथुराम गोडसे नामक एका अतिरेकी विचारधारेच्या माणसानं गांधीजींचा गोळी घालून खून केला. पण शेवटी गांधीजी हा एक विचार आहे. विचार तुम्ही स्वीकारू शकता किंवा नाकारू शकता, त्याचं स्वातंत्र्य आपलं. त्यामुळे गांधी हा विचार आहे, तुम्ही स्वीकारा किंवा नाकारा, पण माणसाला गोळी घालून मारणं ही विकृती आहे. त्यामुळे गांधी हा विचार आणि नथुराम ही विकृती आहे. आणि या आज त्यांच्या हुतात्मा दिनी गांधींच्या स्मृतीला अभिवादन करत असताना जगामध्ये हिंसेपेक्षा शांतीचं महत्त्व जास्त आहे हे गांधीजींनी आयुष्यभर सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दक्षिण आफ्रिकेत 20-22 वर्ष केलेलं आंदोलन असेल, त्यानंतर भारतामध्ये जवळजवळ 30-35 वर्ष केलेलं आंदोलन असेल स्वातंत्र्यासाठी. हे आंदोलन शेवटी काय होतं? हे मानवमुक्तीचं आंदोलन. माणसानं माणसावर अत्याचार करू नये. वर्णभेद असेल, धर्मभेद असेल, इतर कुठले भेद असतील, या भेदाच्या आधारे माणसानं माणसाला कमी लेखू नये ही भूमिका घेऊन गांधीजी अहिंसेच्या मार्गाने आयुष्यभर लढले. आणि म्हणूनच आईन्स्टाईनसारखा जगातला सगळ्यात मोठा शास्त्रज्ञ त्या काळात असं म्हणून गेला आहे की गांधीजी हे असं व्यक्तिमत्व आहे की येणाऱ्या पिढ्या कदाचित विश्वास ठेवणार नाही की असा एक हाडामासाचा माणूस या पृथ्वीतलावर होऊन गेला. हे गांधींचं महत्त्व काय आहे? आज आपण बघतोय एकीकडं सगळ्या जगभर हिंसाचारानं थैमान घातलेलं आहे, अतिरेक्यांनी थैमान घातलेलं आहे. आणि पहिली गोष्ट, अतिरेक्याला धर्म नसतो, सर्व धर्मात अतिरेकी आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ह्या जगाचं कल्याण कुठला विचार करेल, तर तो मला वाटतंय अहिंसेचा विचार, सत्याचा विचार हा करू शकतो. आणि भारताच्या सगळ्या प्राचीन परंपरेपासून जर आपण बघितलं, गौतम बुद्धांना अहिंसा सांगितली, भगवान महावीरांनी अहिंसा सांगितली, तीच विचारधारा महात्मा गांधींनी आपल्या उक्ती आणि कृतीतून देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून 20व्या शतकातला तो एक महामानव म्हणून आपण त्यांच्याकडे बघू. गांधींच्या बाबत, त्यांच्या सत्याच्या प्रयोगाबाबत इतक्या विकृत पद्धतीनं काही कुजबूज यंत्रणा काम करताना दिसतात. मला वाटते आपण गांधी जर समजून घ्यायचं असेल तर गांधींचं मूळ साहित्य आपण वाचलं पाहिजे. गांधींच्या मूळ साहित्यावर आधारित ज्यांनी लेखन केले त्यांचं लेखन वाचलं पाहिजे. कारण जर मुळात आपण समजून घेतलं नाही काही वर्षापूर्वी गांधींच्या 125व्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं मी स्वतःच rashtrapita mahatma gandhi नावाचं एक पुस्तक, छोटेखानी पुस्तक मुद्दाम लिहिले. का? तर या सगळ्या हिंसेच्या थैमानामध्ये आज जर जगाला कुठला विचार तारून नेणार असेल तर तो गांधींचा विचार. आणि म्हणून त्याची महती फार मोठी आहे. जोपर्यंत पृथ्वी तलावावर माणूस आहे तोपर्यंत गांधी विचाराला मरण, कारण हिंसेतून हिंसा जन्म घेत आणि प्रेमातून प्रेम जन्म घेत असतो. आणि मग गांधींनी त्यांचा सगळा जो काही विचार आहे, शेवटी काय आहे, गांधींनी असं कुठं लिहून ठेवलेलं नाही आहे की हा हा विचार म्हणजे गांधीवाद आहे. नाही, गांधींनी केलेली आंदोलनं, गांधीजींनी केलेली भाषणं, गांधीजींनी मांडलेले विचार, या सगळ्याचा सार सूत्र काढलं तर त्यातून गांधीवाद तयार झालं. आणि पुन्हा ही अहिंसा ही भ्याडाची नाही आहे, ही शूराची अहिंसा, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हल्ला भ्याड माणसं करत असतात आणि शूर लोक माफ करत असतात. गांधींचा जो अहिंसेचा विचार आहे तो ही शूराची अहिंसा आहे. त्यासाठी फार मोठं नैतिक सामर्थ्य, मानसिक सामर्थ्य हे लागत असतं, ते गांधीजींच्याकडं होतं. म्हणून आज आपल्याला दिसतं की अगदी काही वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये झालेला बॉम्ब हल्ला असेल, भारतामध्ये झालेला अतिरेक्यांचा हल्ला असेल, जगभर सध्या जे काही संघर्ष सुरू आहेत ते असतील, यातून जगाला एकता कळून चुकलेलं आहे की आपण सगळ्यांनी सुखासमाधानात जर राहायचं असेल तर अहिंसेचा गांधींचा विचार हा अत्यंत महत्त्वाचा विचार आहे. गांधी विचाराशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही. अगदी गेल्या वर्षी काही महिन्यापूर्वी भारतामध्ये G20 परिषद झाली. आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे त्या G20च्या सगळ्या राष्ट्राध्यक्षांना घेऊन कुठे गेले शेवटी दिल्ली? तर गांधीजींसमोर नतमस्तक होण्यासाठी ही सगळी राष्ट्रप्रमुख आलं. का इतर कोणापुढं का दिले? कारण सगळ्यांचं आता एकमत झालेलं आहे की गांधी विचार हाच शाश्वत विचार आहे, गांधी विचार हाच मूलभूत विचार आहे. आणि मला वाटते आज त्यांच्या स्मृतिदिनी त्यांना अभिवादन करत असताना आपण सगळ्यांनी गांधीजींनी जो काय विचार सांगितलेला आहे तो घेऊन जर पुढं जाणं हेच मला वाटते फार महत्त्वाचं आहे. कारण आज आपण कितीही नाकारलं तरी माणूस माणसापासून तुटायला लागला. केवळ राष्ट्रराष्ट्र तुटत नाही आहे, माणूस माणसापासून तुटायला लागला. माणसाच्या मनातला हिंसाभाव हा जागृत व्हायला. अगदी कुटुंबात सुद्धा आपण बघितलं, 20-25 वर्षापूर्वीची लहान मुलं किंवा तरुण मुलं ही जेवढ्या पटकन आपल्या रिॲक्ट होत नव्हती ती आज पटकन व्हायला लागली. हा सगळा कशात आहे, काळाचा महिमा आहे. मानवी मनामध्ये हिंसा ही अधिक वाढताना आपल्याला दिसते. आणि मग अशा वेळी अहिंसा, अहिंसेचं शास्त्र, सत्याचा विचार हा फार महत्त्वाचा आहे. आणि गांधीजींच्याकडे बघत असताना एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे.
गांधीजी काय म्हणत होते सुरुवातीला सगळी आंदोलनं करत असताना, अगदी प्राथमिक वकील होते त्याच्यानंतरच्या काही वर्षात, तर ईश्वर सत्य आहे. फार महत्त्वाचं विधान होतं ते. ते म्हणत होते ईश्वर सत्य आहे. पण सगळी आंदोलनं केल्यानंतर, सगळं जग बारकाईनं बघितल्यानंतर, सगळा भारत बारकाईनं बघितल्यानंतर ते काय म्हणाले? जे गांधीजी ईश्वर सत्य आहे म्हणत होते ते गांधीजी सत्य ही ईश्वर आहे म्हणाले. ही केवळ शब्दांची अदलाबदल नाही आहे, शब्द अलीकडं ती आशयाची अदलाबदल. मग त्यांनी परमेश्वर कशाला म्हणलं? सत्याला म्हणलं. आणि मग त्या सत्याच्या सोबत त्यांनी जी काय 11 व्रतं, इतर एकादश व्रतं ज्याला म्हणतात, ती सगळी जी सांगितली ती मला वाटते फार महत्त्वाची आहे. त्यामुळं गांधींचा सत्याचा विचार, अहिंसेचा विचार हा पुढं घेऊन जाणं हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. आणि आपण स्वातंत्र्य लढ्याचा सगळ्या संग्रामानंतर मिळवलेलं स्वातंत्र्य, त्यानंतर तयार केलेली राज्यघटना, त्यातली असलेली मूल्य घेऊन जर आपल्याला खऱ्या अर्थानं पुढं जायचं असेल आणि आपले प्रत्येक स्वतःसहित प्रत्येक व्यक्ती सुखी समाधानी आनंदी जर व्हायची असेल तर मला वाटते गांधी विचाराच्या आचरणाशिवाय पर्याय नाही. तो अहिंसेचा विचार आपण सगळेजण घेऊन जाऊया. या ठिकाणी गांधींना अभिवादन करत असताना मी एक अतिशय छोटी सुरेश भटांची कविता या ठिकाणी सांगतो आणि माझी एक rashtrapita नावाची एक गझल फार पूर्वी लिहिलेली, त्याच्यातले 4-5 शेर सांगतो आणि थांबतो. सुरेश भटांनी फार थोडक्या शब्दात हे केलं. त्यावेळी तू आलास आणि म्हणालास एकमेकांवर प्रेम करा. त्यावेळी तू आलास आणि म्हणालास एकमेकांवर प्रेम करा, त्यांनी तुला क्रुसावर खेळले. येशू ख्रिस्त त्यांनी तुला क्रुसावर खेळले. मग शतकाचा अंधार ओलांडून पुन्हा आला सूर्यकिरणातून. मग शतकाचा अंधार ओलांडून पुन्हा आला सूर्यकिरणातून आणि म्हणालास सबको सन्मती दे भगवान. आणि म्हणालास सबको सन्मती दे भगवान, त्यांनी तुझ्यावर गोळ्या घातल्या. म्हणजे जगामध्ये जे चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यावर गोळ्या झाडल्या जातात, त्यांना क्रुसावर खेळवलं जातं, त्यांना हिणवलं जातं. हा जगाचा इतिहास आहे. पण त्या व्यक्ती जातात, व्यक्ती मरतात, पण त्यांचे विचार मरू शकत नाहीत. गांधीजी शरीरानं 76 वर्षापूर्वी गेले, पण पुढची हजारो वर्ष त्यांचा विचार राहणार आहे. मला वाटतं हेच त्याला आणि त्या विचारावर आधारित आपण वाटचाल करणं हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. ज्या गझलेचा मी उल्लेख केला त्यातले 4-5 शेर सांगतो आणि मी थांबतो. स्वातंत्र्याची गाथा रचतो या देशाचा rashtrapita. स्वातंत्र्याची गाथा रचतो या देशाचा rashtrapita, युगनिर्माता म्हणून ठरतो या देशाचा.
स्वातंत्र्याची गाथा रचतो या देशाचा rashtrapita, युगनिर्माता म्हणून ठरतो या देशाचा rashtrapita. चरख्यामागे चरखा होतच फिरत राहिला जीवनभर, चरख्यामागे चरखा होतच फिरत राहिला जीवनभर, चरख्यामधूनही हृदये विणतो या देशाचा rashtrapita. चरख्यामागे चरखा होतच फिरत राहिला जीवनभर, चरख्यामधून हृदय विणतो या देशाचा rashtrapita. ज्यांच्या त्यांच्या हाती लाठ्या गोळ्या याच्या हाती मीठ असे, त्यांच्या हाती लाठ्या गोळ्या याच्या हाती मीठ असे, साम्राज्याला धूळ चारतो या देशाचा rashtrapita. त्यांच्या हाती लाठ्या गोळ्या याच्या हाती मीठ असे, साम्राज्याला धूळ चारतो या देशाचा rashtrapita. पहिल्या वहिल्या स्वातंत्र्यदिनी जनसेवेतच रमणारा, पहिल्या पहिल्या स्वातंत्र्यदिनी जनसेवेतच रमणारा, सामान्यांचे अश्रू पुसतो या देशाचा rashtrapita. पहिल्या वहिल्या स्वातंत्र्यदिनी जनसेवेतच रमणारा, सामान्यांचे अश्रू पुसतो या देशाचा rashtrapita. पृथ्वीवरती जोवर मानव तोवर त्याची महती, पृथ्वीवरती जोवर मानव तोवर त्याची महती ही, मानवतेची ज्योत लावतो या देशाचा rashtrapita. मानवतेची ज्योत लावतो या देशाचा rashtrapita. जाती धर्मामधले इथली भ्याड पिलावळ गुरफट, जाती धर्मामध्ये इथली भ्याड पिलावळ गुरफटता, समतेसाठी रक्त सांडतो या देशाचा rashtrapita. जाती धर्मामध्ये इथली भ्याड पिलावळ गुरफटता, समतेसाठी रक्त सांडतो या देशाचा rashtrapita. शूर अहिंसी योद्धा होता, विचार त्याचा अमर. शूर अहिंसी योद्धा होता, विचार त्याचा अमरत्वी. गोळ्या घालून कुठे संपतो या देशाचा rashtrapita. गोळ्या घालून कुठे संपतो या देशाचा rashtrapita. शेवटी gandhi हा एक विचार होता, स्वीकारा किंवा नाकारा, पण gandhi हा एक विचार होता जो वैश्विक विचार होता, अहिंसेचा विचार होता, सत्याचा विचार होता आणि मानवी मूल्यामध्ये सत्य आणि अहिंसा ही सर्वश्रेष्ठ मूल्य आहेत असं जर आपलं अंतर्मन आपल्याला सांगत असेल तर आपण प्रत्येकानं गांधींच्या विचाराचा आदर केला पाहिजे, त्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तेच मला वाटतं ज्याला अंतिम सत्य म्हणतात तेच आहे. तर आपण या त्यांच्या स्मृतिदिनी त्याला पुन्हा एकदा मी विनम्र अभिवादन करतो आणि gandhi मार्ग हाच महत्त्वाचा मार्ग आहे हे आपण सगळेजण त्या मार्गावरून वाटचाल करण्याचा प्रयत्न करूया अशी एक आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.